नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आदित्य, मी आहे तुमच्यासोबत तुमच्या करिअरच्या प्रवासामध्ये. तर मित्रांनो, पोलीस भरती 2025 यामध्ये तुम्हाला भरती निघाली आहे. तर भरती किती निघाली आहे, काय निघाली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला व्हिडिओ येईल. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर मला अजून व्हिडिओ बनवायला इंटरेस्ट येतो, त्यामुळे तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो, चला तर मग चालू करूया. तर मित्रांनो, इथं पाहू शकतो तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरती फायनली पोलीस भरती निघाली आहे. या सर्व जिल्ह्याची जाहिरात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, किती जागा आहेत, कोणत्या जिल्ह्यात काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही 5/8/2025 ला इथं बैठक झाली होती. तर कुठं बैठक झाली होती इथं पाहू शकता तुम्ही, पोलीस शिपाई भरती 2025 नवरंग सभागृह मुख्यालय घाटकोपर इथं बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी ठरवलं होतं की किती जागा निघणार, काय कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा निघणार ते त्यांनी ठरवलं होतं. ते आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथं पाहू शकता तुम्ही मुंबई पोलीस, मुंबईमध्ये लोहमार्ग जे आहे त्याच्यामध्ये 743 जागाची इथं भरती निघाली आहे. इथं पाहू शकता, मी थोडं झूम करतो बघा, 743 जागाची भरती निघाली. इथं कॅटेगरी वाईज दिलेले आहे, तुम्ही इथं चेक करू शकता. खेळाडू, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त साठी चेक करू शकता. तर मित्रांनो, मुंबईची दुसरी जाहिरात आहे. ही दुसरी जाहिरात मध्ये इथं पाहू शकता तुम्ही 2459 जागाची इथं भरती निघाली, तुम्ही इथं चेक करू शकता. मित्रांनो, इथं पाहू शकतो मी तिसरी जाहिरात, कारागृह शिपाई दक्षिण विभाग मुंबई, इथून तुम्हाला ही जाहिरात निघाली. इथं पाहू शकता तुम्ही किती जागा आहेत ह्याच्यामध्ये, 176 जागा ह्याच्यामध्ये भरती होणार. इथं पाहू शकतो तुम्ही पुणे जागा, पुण्यामध्ये किती आहेत, पुणे ग्रामीणमध्ये 69 जागा इथं भरती निघाली. इथं पाहू शकता तुम्ही 28/10/2025 ला ही जाहिरात आलेली होती पोलीस शिपाईसाठी. इथं पाहू शकता तुम्ही पोलीस भरती जागा, तर पुण्यामध्ये ही पण इथं 73 जागा ह्याच्यामध्ये भरती निघाली. मी थोडं झूम करतो, इथं पाहू शकता तुम्ही छत्रपती संभाजीनगर, इथं पाहू शकता तुम्ही किती जागा आहे त्याच्यामध्ये, 150 150 जागा ह्याच्यामध्ये भरती निघाली. इथं तुम्ही चेक करू शकता तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर. त्याचबरोबर इथं पाहू शकता तुम्ही जालना, जालन्यामध्ये 156 पदाची इथं भरती निघाली. ही न्यूज पेपरवर बातमी आलेली आहे, तुम्ही इथं चेक करू शकता. पाहू शकता तुम्ही परभणी, परभणी पोलीस, परभणीमध्ये किती राहणार आहेत जागा इथं पाहू शकता तुम्ही. परभणीसाठी 28/10/2025 ला नोटिफिकेशन आली होती. इथं पाहू शकता तुम्ही 86 जागाची इथं भरती होणार आहे पोलीस शिपायासाठी. त्याचबरोबर इथं खाली पाहू शकता तुम्ही चालक पोलीस शिपाई याच्यासाठी 11 जागाची इथं भरती होणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही अकोला, अकोल्यामधून किती जागा निघलेल्या आहेत इथं पाहू शकता तुम्ही 100 पोलीस शिपायासाठी 161 जागाची याच्यामध्ये भरती निघाली. इथं पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही हिंगोली, हिंगोली पोलीसमध्ये पोलीस शिपाई जे आहे त्याच्यासाठी 23 जागा निघाल्या आहेत हिंगोलीमधून आणि चालक पोलीस शिपाईसाठी 27 जागा निघाल्या आहेत. तुम्ही इथं चेक करू शकता. इथं पाहू शकता तुम्ही हिंगोली पोलीस जागा, तर हिंगोलीमधून किती निघाले आहेत इथं पाहू शकता तुम्ही. हिंगोलीमधून चालक पोलीस शिपाईसाठी 17 जागाची याच्यामध्ये भरती, सॉरी 27 जागाची याच्यामध्ये भरती निघाली आहे. इथे पाहू शकता तुम्ही नागपूर, नागपूरमधून किती निघलेले आहेत जागा, 272 जागा ज्याच्यामध्ये भरती निघाली. इथं पाहू शकता तुम्ही नागपूरमधून. मित्रांनो, इथे नागपूर शहरमधून पाहू शकता तुम्ही किती जागा निघालेल्या आहेत. 28/10/2025 ला ही जाहिरात आलेली पोलीस शिपायासाठी 515 जागा ज्याच्यामध्ये भरती निघाली आहे. इथं पाहू शकता तुम्ही नागपूर शहर पोलीस 130 जागा ज्याच्यामध्ये भरती होणार आहे तुम्हाला. नागपूरच्या 3 जाहिरात आहेत मित्रांनो. इथं पाहू शकता तुम्ही नांदेड पोलीस जे आहेत त्याच्यासाठी इथं जागा किती निघालेली आहे इथं पाहू शकता तुम्ही 199 जागा ज्याच्यामध्ये भरती होणार आहे नांदेडमधून. इथं पाहू शकता तुम्ही वाशिम, वाशिम मधून किती निघलेले आहेत, 28/10/2025 ला जाहिरात आलेली आहे आणि किती निघलेले आहेत याच्यामध्ये जागा इथं पाहू शकता तुम्ही 40 जागा ज्याच्यामध्ये भरती निघाली याच्यामध्ये. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही वाशिम पोलीस जे आहे दुसरी जाहिरात, दुसऱ्या जाहिरातीमध्ये किती निघलेले आहेत जागा इथं पाहू शकता तुम्ही 8 जागा निघाल्या आहेत याच्यामध्ये. पोलीस शिपाई चालकसाठी 8 जागा निघलेल्या आहेत. इथं पाहू शकता तुम्ही धाराशिव पोलीस, पोलीस शिपाईसाठी किती निघलेले आहेत धाराशिव मधून इथं पाहू शकता तुम्ही 123 जागाची भरती निघाली याच्यामध्ये. 123 जागाची धाराशिव मधून पोलीस शिपायासाठी भरती निघाली आहे. इथं पाहू शकता तुम्ही धाराशिवची दुसरी जाहिरात आहे ही, त्याच्यासाठी इथं पोलीस चालक जे आहे इथं पाहू शकता तुम्ही 25 जागा ज्याच्यामध्ये भरती निघाली, इथं जाहिरात आलेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही धुळे पोलीस, धुळे पोलीस मधून इथं किती निघलेले आहेत जागा इथं पाहू शकता तुम्ही 27/10/2025 ला ही नोटिफिकेशन आलेली आहे. पोलीस शिपायासाठी 133 जागाची भरती निघाली आहे. कुठून तर धुळेमधून 133 जागाची भरती निघाली याच्यामध्ये. इथं पाहू शकता तुम्ही दुसरी जाहिरात आहे धुळेमधून आलेली पोलीस भरतीची. इथं पाहू शकता तुम्ही किती निघलेले आहेत ह्याच्यामध्ये जागा, 71 जागा निघलेल्या आहेत धुळेमधून दुसऱ्या जाहिरातीमधून. इथं पाहू शकता तुम्ही सोलापूर पोलीस भरती. मित्रांनो, सोलापूर भरतीची जाहिरात आहे ती लोकमत पेपरवर आलेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही जागा किती निघाल्या आहेत, 79 जागाची याच्यामध्ये भरती निघाली आहे. इथं पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथं सोलापूर शहर मधून ही जाहिरात आहे. इथं पाहू शकता तुम्ही दुसरी जाहिरात आहे पोलीस शिपायासाठी 90 पदासाठी आहे. जळगाव मधून किती जागा निघलेल्या आहेत इथं पाहू शकता तुम्ही 171 जागा याच्यामध्ये भरती निघाली. इथं पाहू शकता तुम्ही, झूम केलेलं आहे मी. त्याचबरोबर जळगाव दुसरी जाहिरात जी आहे त्या दुसऱ्या जाहिरातीमध्ये इथं पाहू शकता तुम्ही वरणगाव जिल्हा जळगाव त्याच्यामध्ये जागा किती निघलेली तिथं पाहू शकता तुम्ही 291 जागा याच्यामध्ये भरती होणार आहे. झूम करतो मी, इथं चेक करू शकता. इथं पाहू शकता तुम्ही अमरावती ग्रामीण पोलीस 214 जागा याच्यामध्ये भरती निघाली अमरावतीमधून. मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही रत्नागिरी पोलीस, पोलीस शिपाईसाठी किती जागा निघलेल्या आहेत रत्नागिरीमधून इथं पाहू शकता तुम्ही 100 जागाची इथं भरती निघाली रत्नागिरीमधून. इथं पाहू शकता तुम्ही दुसरी जाहिरात आहे ही पोलीस शिपाई चालकसाठी रत्नागिरीमधून आलेली, ह्याच्यासाठी किती जागा आहेत तर 8 जागा निघलेल्या आहेत.
चंद्रपूर पोलीससाठी इथं पाहू शकतो मी 215 जागा याच्यामध्ये भरती निघाली आहे. इथं झूम करतो मी, चेक करू शकता तुम्ही 215. गडचिरोलीमधून 85 जागाची भरती निघाली आहे. इथं पाहू शकतो मी गडचिरोलीची दुसरी जाहिरात आहे मित्रांनो. इथं पाहू शकतो मी दुसरी जाहिरात, दोन जाहिरात आहेत गडचिरोलीच्या. याच्यामध्ये गडचिरोलीची झूम करतो मी, इथं पाहू शकतो मी 181 जागा आहेत. त्याचबरोबर 28 जागा आहेत आणि 35 जागा आहेत. हे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. इथं पाहू शकतो मी सिंधुदुर्गमध्ये इथं किती निघलेले जागा, तर 9 जागा निघलेल्या आहेत. मित्रांनो, हे सर्व जाहिरातीचे फोटो मी टेलिग्रामला टाकून देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते मला कमेंटमध्ये सांगा आणि कोणती जाहिरात राहिली ते पण मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे पोलीस भरतीची. मित्रांनो, अशा प्रकारच्या जॉब रिलेटेड तुम्हाला माहिती पाहिजे असेल मराठीमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला व्हिडिओ येईल. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.